नाशिकच्या गोदावरी नदीच्या तीरी श्री कपालेश्वर मंदिरानजीक श्री कपिकुल सिद्धपीठम आश्रम असून गुरुदेव वेणा भारती महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था धार्मिक सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहे. गुरुदेव वेणा भारती महाराज नारी शक्तीचे आदर्श उदाहरण म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. समर्थ रामदास स्वामी आणि श्री गजानन महाराज यांचा आदर्श मानून वेणा भारती महाराज ह्या आध्यात्मिक जागृती करत आहेत. वेणा भारती महाराज आणि त्यांच्या उत्तराधिकारी कृष्णमयी यांच्या रामकार्याचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे होत असून या पार्श्वभूमीवर श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पंचकोटी पुरोहित संघातर्फे होणाऱ्या या सोहळ्यात प्रारंभी कपिकुल पीठातून भव्य पालखी मिरवणूक निघाली होती. यानंतर पालखी गोदावरी तीरी आल्यानंतर कृष्णमयी आणि प्रमुख अतिथी लक्ष्मण सावजी यांनी वेणा भारती महाराज यांची पाद्यपूजा केली.
अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भरतवर्षे भारतखण्डे जम्बुद्वीपे दडाः उत्तरे तीरे शालिवाहनशके बौद्धावतारे रामसंवत्सरे उत्तरायणे परिवार जनानां प्रतिनिधितहे गंगा गोदावरी देवता रामतीर्थ सन्निधौ सद्गुरुदेवता यथाशक्ती पाद्य अर्चनं यथाशक्ती पूजनं प्रवाहरूपां गंगा गोदावरी सायं पूजनं महागणपति स्मरणं करिष्ये. आदित्यस्य नमस्कारानि कुर्वन्ति दिने दिने.
सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते.
साक्षी दीपपूजनं शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंदीपस्थाय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. वरुणपूजनं तत्वाजानोभिः.
अहेणमानो वरुणे हवोद्युर्क्षं समान आयुः.
इष्टदेवताभ्यो नमः. सद्गुरुदेवताभ्यो नमः. गंगा सच्चिदानंद सद्गुरुदेवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. अयाः पृथिव्याति प्रदिशाः सन्तु मय्य प्रेयसवते अतियोः सुवर्जो देवता चंद्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता देवता बृहस्पतिर्देवते.
त्यानंतर लक्ष्मण सावजी, पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल आणि गुरुजी मंदार वैद्य यांनी वेणा भारती महाराज आणि कृष्णमयी यांचा भव्य सत्कार केला. यावेळी कृष्णमयी यांनी भाविकांना संबोधित केले.
च्या रूपामध्ये गुरुदेव लाभल्यामुळे महिलांची संख्या आमच्या परिवारामध्ये निश्चितच जास्त असते, कारण एक आईचं स्थान, विश्वासाचं स्थान गुरुरूपाने आम्हा सगळ्यांना मिळालेलं आहे आणि त्यांच्या ज्ञानाचं आपण काय वर्णन आणि कौतुक करणार, परंतु.
खरंच अध्यात्म ज्ञान शिरोमणी ही पदवी तयांना सार्थ आहे आणि आम्हा सगळ्यांना हा अध्यात्माचा मार्ग सद्गुरूंमुळे मिळालेला आहे. ही ईश्वर सेवा आणि गोदावरी मातेची ही कृपा की तिच्याच नजीक कपिकुल सिद्धपीठाची जागा किंवा स्थान तिथे निर्माण झालं, जिथे रामायणकालीन गरुड हनुमंत स्वरूप आहे, ज्याची नित्य सेवा त्या जागेमध्ये लाभलेली आहे. आणि ह्या त्यांच्या झंझावती रामकार्याला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. खरं तर हे अनेक जन्मांचं त्यांचं ईश्वर सेवेचं कार्य आहे आणि आपल्या दृष्टीने पाहता संन्यास व्रताला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत.
वेणा भारती महाराज यांच्या उपस्थितीत गंगा गोदावरीची आरती करण्यात आली. सर्व भाविकांनी यात सहभाग घेतला होता.
शंकर ब्रह्माचरी होई प्रगटा, तेथुनी आदरी दंड माहे मंद चक्र तीर्थी, माहे मंद चक्र तीर्थी, मग ये नाशिक पंचवटी, मग ये नाशिक पंचवटी, रघुपती जेथे करी भक्ती, दक्षिणा मातेची पावन वृत्त गौतमीची. सीताराशी तुम्ही अधिक साचा, अरुणा वरुणा गोदेचा, संगम जमतो मौजेचा, करिता मार्जन या तीर्थी, करिता मार्जन या तीर्थी, ब्रह्मावती या जाती, साक्षी शिव गौतम मूर्ती, होळी करीची पाती.
लक्ष्मण सावजी आणि सतीश शुक्ल यांनी गुरुदेव वेणा भारती महाराज यांच्या कार्याचा आढावा घेतला.
नंतरचे जे येणारे सगळे योग ही या वर्षामध्ये सगळ्यांना अनुभवता येणार आहेत. निश्चितच मानवी सगळ्या व्यवहारांमध्ये आपल्याला या आध्यात्मिक शक्तीची सगळीकडे मदत होईल आणि आपण सगळेच जण या सगळ्या एका अमृतानुभव जे आपण घेत आहोत गुरूंच्या रूपानं, हा सगळ्यांना आपल्याला आपल्या जीवनामध्ये निश्चित उपयोगी पडेल, मला विश्वास वाटतो. मी या सगळ्या सोहळ्यामध्ये मला सहभागी होता आलं. आपल्या सगळ्यांच्या सान्निध्यात या कुठल्या ना कुठल्या कारणाने कपिकुल सिद्धपीठमच्या उपक्रमामध्ये सहभागी होता येतं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आम्ही सगळ्या सावजी परिवाराच्या वतीनं गुरूंच्या सगळ्या 25व्या वर्षाच्या निमित्तानं पूर्ण नाशिककरांमध्ये चिंतन होतोय, त्याला शुभेच्छा.
ज्यावेळेस प्रत्यक्ष गुरुमाऊलींचं या ठिकाणी चालत असताना सत्कार आणि जो समारंभ चालत होता त्यावेळेस आकाशातून सर्व ऋषी मुनी देवदेवता हे यांनी येऊन पुष्पवृष्टी करावी अशा प्रकारचा अनुभव आणि भास हा त्यावेळेस मला होत होता, अनेकांना होत असेल. आणि या ठिकाणी प्रत्यक्ष ऋषी मुनी देवदेवता या सोहळ्याला आलेले आहेत. हा जो अनुभव, सुखद अनुभव हा कधी कधीच मिळत असतो. गुरुमाऊलींच्या 25व्या वर्षाच्या निमित्ताने त्या ठिकाणी नाशिकच्या वैभवामध्ये, पंचवटीच्या वैभवामध्ये त्यांच्या कार्याच्या याच्यामुळे आणि स्थानामुळे एक वैभव हे निर्माण झालेलं आहे. आणि त्याचं नाशिकच्या आता काय दर्शन करावं, तसं काळाराम मंदिर कपालेश्वर तसं कपिकुल असं आहे. आणि हे जे आहे हे याची ख्याती ही सर्वदूर होती. या
सुरू केलेल्या या कार्याला यंदा 25 वर्ष पूर्ण होत आहेत. गुरुदेवांनी आजवर अखंड भिक्षाव्रत अनुसरलेलं असून त्या निराहारी आहेत. शेकडो ठिकाणी हजारो तासांची 3 लाखांहून अधिक प्रवचनं व योग शिबिरं आयोजित करून त्यांनी आध्यात्मिक जागृतीचं कार्य अव्याहतपणे अवलंबलेलं आहे. 2015 साली त्यांनी कपालेश्वर मंदिराशेजारी कपिकुल सिद्धपीठम हा आश्रम स्थापन केला. या आश्रमात सद्गुरू गजानन महाराज, लक्ष्मीनारायण, कपिकुलेश्वर महादेव, वैनतेय हनुमंत यांची स्थानं प्रतिष्ठित आहेत. अद्भुत अशा या टेक्नो स्पिरिच्युअल आश्रमाला यंदा 10 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांना त्यांच्या सुविद्य कन्या कृष्णमयी यांची समर्थ साथ असून कृष्णमयीजींनी टाइम्स ऑफ इंडियासारख्या प्रतिष्ठित अशा कंपनीमधून केवळ गुरुआज्ञा झाली व त्यांचा आदेश झाला म्हणून ती नोकरी सोडून त्या या कार्याला वाहून घेतलेला आहे. अद्भुत अशा या टेक्नो स्पिरिच्युअल आश्रमाला जी 10 वर्ष पूर्ण झाली आहेत त्या आश्रमातर्फे कपिकुल सिद्धपीठम, कपिकुल मेकॅट्रॉनिक्स, कपिकुल नेचर क्युअर, कपिजी की रसोई, कृष्णमयी प्रकाशन, कपिकुल शॉपी, कपिकुल यात्रा, कपिकुल संस्कार केंद्र असे अनेक उपक्रम विद्यमान आहेत.
या प्रकट दिनानिमित्त असंख्य भाविक उपस्थित होते. भावभक्तीचा जागर नदीकिनारी नांदत होता.